तुमचा बिझनेस सुरू आहे पण लोकांना तुमच्या बिझनेसचं नाव आठवत नाही किंवा जो बिझनेसचा लोगो आहे ते आठवत नाही, मग तुमच्या बिझनेसला ग्राहक कसे भेटणार? जे मोठमोठे जे ब्रँड असतात त्यांचा जो बिझनेसचा लोगो बनवण्यासाठी लाखो रुपये खर्च करतात, तसेच त्यांचं नाव सर्च करण्यासाठी ते रिसर्चसुद्धा करतात. मग आपण आपल्या बिझनेससाठी ह्या अशा गोष्टी करतो का? जर करत नसू तर आपल्याला करायला पाहिजे, कारण जर आपण आता डिजिटली जर आपला बिझनेस घेऊन जात असेल तर कुणी जर आपला जो कीवर्ड आहे, बिझनेसचा कीवर्ड जर कुणी गुगलवरती जर टाईप केला किंवा कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती जर टाईप केला तर आपलं जे नाव आहे ते फर्स्ट रँक झालं पाहिजे. अशी कुठली सिस्टम आहे का? तर हो, नक्कीच आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ChatGPTचा वापर करून आपल्या बिझनेससाठी जे सुटेबल नाव आहे ते कसं सर्च करायचं, तसेच ते सर्च केल्यानंतर पुढे जाऊन आपल्या बिझनेससाठी वेबसाईटसुद्धा लागणार आहे, मग ते डोमेन अवेलेबल आहे की नाही हे कसं चेक करायचं प्लॅटफॉर्मवरून. कारण आपण समजा आता जर एक चांगलं इकोसिस्टम आपण बनवत आहोत, आपला बिझनेस आपण रेडी करत आहोत, बिझनेसचं नाव आपण ठेवणार आहोत, मग पुढे जाऊन त्याच्या बिझनेसची वेबसाईट आपल्याला बनवावी लागेल किंवा कुणाचं तरी अगोदर जर असेल बिझनेसचं नाव मग ते कसं सर्च करायचं ते सुद्धा आपण सर्च करणार आहोत. तसंच AIच्या मदतीने आपण बिझनेस लोगो 2 मिनिटाच्या आतमध्ये कसा तयार करायचा ते सुद्धा पाहणार आहोत. तसेच कॅनवाच्या मदतीने आपण स्वतःहून जर आपल्याला काही जर चेंजेस पाहिजे असतील किंवा आपल्या पद्धतीने किंवा आपल्या मनासारखा जर लोगो बनवायचा असेल ते सुद्धा आपण कॅनवाच्या मदतीने आपण तयार करणार आहोत. मग हा इंटरेस्टिंग असा व्हिडिओ होणार आहे, तर हा व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की तुम्ही पहा. आणि जर आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तर नमस्कार, मी प्रियंका पवार, तुमचं Digital Smartness या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक बिझनेससाठी हा जो लोगो असतो किंवा बिझनेसचं नाव असतं ते इतकं का महत्त्वाचं असतं? पण आपल्यापैकी बरेच जण असे करतात की बिझनेसचं नाव आपल्याला जर सुचलं की लगेच आपण ठेवतो, पण पुढे जाऊन आपण विचार करत नाही की त्याचं कोणीतरी अगोदर त्यांनी नाव ठेवलं असेल किंवा त्याचं यूट्यूब चॅनल असेल. कारण आजकाल सर्वजण डिजिटली आपला बिझनेस घेऊन जात असेल, तर आपल्याला जर आपला बिझनेस जर डिजिटली घेऊन जायचं असेल तर ह्या गोष्टी ह्या लक्षात ठेवल्या पाहिजे की कोणाचा अगोदर इकोसिस्टम असू शकतो किंवा ते त्या नावाने कोणाचं तरी बिझनेस रजिस्टर असू शकतो. एक चांगलं नाव तुमच्या बिझनेसला 3 गोष्टी देतं. पहिली म्हणजे तुमची ओळख. लोक मग सुरुवातीला काय बघतात, म्हणजे इतकं काय इम्पॉर्टंट आहे बिझनेसचं नाव ठेवणं? लोक सुरुवातीला तुमच्या प्रोडक्टचं नाव बघतात, नंतर प्रोडक्ट बघतात. का लगेच ते प्रोडक्ट बघतात का नाही, पहिले तुमच्या बिझनेसचं नाव बघतात. छोटं नाव असेल तर पटकन आपल्या लक्षात राहते. खूप असं भलं मोठं नाव, प्रियंका पवार डिजिटल मार्केटिंग हे कोणाच्या लक्षात राहणार आहे का नाव? नाही. मग आपलं छोटं नाव असलं पाहिजे आणि पटकन लोकांच्या लक्षात राहिलं पाहिजे असं नाव आपण ठेवलं पाहिजे. तसेच हे नाव ऐकल्यानंतर पटकन आपल्याला एक लक्षात आलं पाहिजे की हां, समजा डिजिटल Smartness हा चॅनल जर तुम्ही जर असं पाहिलं तर डिजिटलमध्ये डिजिटलबद्दल काहीतरी शिकवत आहेत असं तुम्ही गृहीत धरू शकता. किंवा समजा एक कुठला फिटनेस जर चॅनल असेल, वेल्थ योगा किंवा खूप असे बरेचसे नाव आहेत, तर लगेच आपण ते जर नाव आपण जर बघितलं की ते एक पहिलं कीवर्ड म्हणजे काहीतरी एक अक्षर त्याच्यामध्ये आलं असतं, आपल्याला लगेच समजतं की ह्याच्याशी रिलेटेड ह्यांचा बिझनेस असेल. किंवा प्रिया ब्युटी पार्लर जर असं जर नाव असेल तर तुम्हाला समजेल की हा ब्युटी पार्लरचा बिझनेस आहे. आपलं जे नाव आहे, आपल्या आपण जी कुठली सर्व्हिस किंवा आपला जो प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टचं नाव आपल्या ज्या बिझनेसमध्ये आलं पाहिजे, म्हणजे तरच लोकांच्या ते लक्षात राहील. आणि एकदम असं छोटं असलं पाहिजे, एकदम भलं मोठंसुद्धा असलं नाही पाहिजे. कुठलंही नाव किंवा लोगो असा भसाडा असला नाही पाहिजे, की छोटंसं असलं पाहिजे. सिम्पल तिचे फॉन्ट आपल्याला रीड करता आले पाहिजेत, म्हणजे पटकन उगाचच काहीतरी लिहिलेले आहेत म्हणजे आपल्याला ती म्हणजे बघितल्यानंतर अरे ही स्पेलिंग कशाबद्दल लिहिली ते आपल्याला पाहिजे, ही स्पेलिंग काय आहे हे वाचता आली पाहिजे, अशी स्पेलिंग ठेवणार. तर उगाचच खूप सारे फॉन्ट आहेत, लोकांना म्हणजे ते फॉन्ट दिसताना सुंदर वाटतात पण ते समोरच्याला वाचता येईल का हे सुद्धा आपल्या लक्षात घेणं गरजेचं आहे. आपण प्रॅक्टिकली सुरुवात करत आहोत. सुरुवातीला आपण ChatGPTवरती जाणार आहोत आणि ChatGPTच्या मदतीने आपल्या बिझनेसची नावं म्हणजे आपलं समजा माझं जर डिजिटल बद्दल जर असेल तर डिजिटलबद्दल ChatGPT काय नावं देते ते बघितलं पाहिजे. कारण आता आपल्याला AI, कारण आपण आपल्या Digital Smartness या चॅनलवरती AI सुद्धा शिकवत आहेत आणि AIच्या मदतीने डिजिटल मार्केटिंग करणे खूप सोपी झालेली आहे. कारण मी आता जर विचार करायला बसले की मी काय ठेवू माझ्या बिझनेसचं नाव, काय माझ्या सर्व्हिसेसचं नाव ठेवू, तर दिवस जाईल की मला काय सर्च करू किंवा काय मी माझ्या बिझनेसचं नाव ठेवू, ह्यातच माझा दिवस जाणार आहे. मग आता आपलं पटकन 2 मिनिटाच्या मध्ये आपल्या बिझनेसचं नाव कसं ठेवता येईल हे आपण बघितलं पाहिजे. तर आता आपण सुरुवातीला ChatGPTचा वापर करणार आहोत. तर सुरुवातीला Google Chromeवरती जायचं आणि ChatGPT असं आपल्याला सर्च करायचं आहे. ChatGPTवरती जर तुम्ही फर्स्ट टाइम जात असाल तर तुम्ही लॉग इन करून जा. मी ऑलरेडी लॉग इन केलेलं आहे. हा आपल्याला ChatGPTचा इंटरफेस दिसत आहे. इथे न्यू चॅट आहे किंवा इथे प्लसचं चिन्ह दिसतंय आणि आस्क एनिथिंग, इथे आपण कुठला जो प्रॉम्प्ट आहे किंवा आपल्याला जी माहिती पाहिजे ती आपण सर्च करू शकतो. तर मी ते कॉपी करून ठेवलेलं आहे प्रॉम्प्ट, तर तुम्ही पाहू शकता, give me 10 business name ideas, explain me
Is good for branding. I want to unique, memorable and brandable business name ideas. Industry आहे फिटनेस, स्टाईल आहे short, modern, premium, easy to pronounce आहे. Give information in Marathi language असा प्रॉम्प्ट दिला की आपल्याला मराठीमध्ये पाहिजे, नाव आहे ते इंग्लिशमध्येच येणार आहे. आणि मी इंटर या बटनावरती क्लिक करते. हा ॲरो आहे त्याच्यावरती मी जाऊन क्लिक करते. तर इथे आहे, इथे तुमच्या फिटनेस इंडस्ट्रीसाठी युनिक, आधुनिक, प्रीमियम आणि शॉर्ट असे बिझनेस नाव आहे ते दिलेले आहेत.
फिटोरा, फिटनेस ओरा म्हणजे फिटनेसची चमक. का चांगलं आहे? लहान आहे, स्टायलिश आहे, प्रीमियम आणि सहज लक्षात राहतं. फिटोरा, फिटोरा म्हणजे त्यामध्ये ओरा पण येतं. खूप छान नाव दिलेलं आहे फिटोरा. ओरा हा शब्द म्हणजे आपल्या बॉडीशी रिलेटेड आहे. फिटनेस ओरा म्हणजे फिटनेसची चमक आणि लहान, स्टायलिश, प्रीमियम आणि सहज लक्षात राहण्यासारखे नाव आहे. झायफिट आधुनिक आणि टेक्स्टाईल फिटनेस वाईब आहे. ब्रँड लोगो खूप प्रोफेशनल दिसतो झायफिटचा. कोर एक्स शरीराच्या कोर स्ट्रेंथवर फोकस. फ्लेक्सिओ लवचिकता शक्तीची संगम, बोलायला सोपं, तरुणांमध्ये ट्रेंडी ब्रँड वाटतो. फ्लेक्सिओ छान नाव आहे. कोर एक्स मॅक्सफिट कमाल फिटनेस मॅक्सिमम परफॉर्मन्स आणि इथे त्याचं नावाचं आपल्याला मिनिंग सुद्धा दिलेलं आहे. नावानेच परिणाम दिसतो, लक्षात ठेवायला खूप सोपं आहे. मॅक्स फिट, ओके, वा छान नाव आहे. व तसेच विटो fit, vitality fitness premium brandable आणि हेल्थ मार्केटला सूट होणार आहे. फिटझेन फिटनेस आणि मन शांती, योगा, मेडिटेशन आणि फिटनेस यांचे कॉम्बिनेशन असणाऱ्या ब्रँडसाठी परफेक्ट असं आहे. पल्स आणि 7 म्हणजे परफेक्शन, वाव छान आहे. +7. फायट्रो फाईट स्ट्रॉंग फिटनेस एनर्जी, बोलायला कूल, दिसायला स्टायलिश आणि ब्रँडिंग फ्रेंडली आहे. आयरॉनिक्स आयन शरीर म्हणजे स्ट्रेंथ आणि एक्स म्हणजे पॉवर, एकदम पूर्ण छान दिलेलं आहे. आता ही सर्व नावं आहेत, ठीक आहे. आता मॅक्सफिट हा मला नाव छान वाटत आहे. मॅक्सफिट, सॉरी, हा मॅक्सफिट नाव आहे. कमाल फिटनेस मॅक्झिमम परफॉर्मन्स हे खूप छान आहे. ह्याच्याशी रिलेटेड आपण बिझनेसचा लोगो आज बनवून दाखवणार आहोत आपण. तर ठीक आहे, तर मी पाहते की कुणी अगोदर हे नाव ठेवलेलं आहे का मॅक्सफिट. तर ठीक आहे, मग या नाव कसं चेक करायचं, तर आपल्याला GoDaddyचा वापर करायचा आहे. इथे आपल्याला डोमेन म्हणजे आपल्या बिझनेसची जर वेबसाईट जर आपल्याला इन फ्युचर जर बनवायची असेल तर आपल्याला डोमेन अवेलेबल आहे की नाही ते पाहायचं आहे. ठीक आहे, godaddy.com वरती आपल्याला जायचं इथे, किंवा नेमचीपवरती सुद्धा जाऊ शकता, तिथून तुमचं अवेलेबल डोमेन आहे की नाही ते तुम्ही सर्च करू शकता. नंतर ठीक आहे, आपल्याला मॅक्सफिट नावाचं डोमेन होतं, मॅक्स, ठीक आहे, maxfit.com search domain करते मी, अवेलेबल आहे का आपण पाहूया. हे कोणीतरी घेतलेलं आहे डोमेन टेकन maxfit.com. तर ठीक आहे, बघा कसं जर समजा आता जर आपण बिझनेसचं नाव जर केलं असतं आणि इन फ्युचर आपल्याला बिझनेसची जर वेबसाईट बनवायची असेल तर हे कुणीतरी घेतलेलं आहे, आपल्याला घेता आलं नसतं किंवा आपण हे इतके पैसे म्हणजे 16,000 सॉरी 17,000 रुपये आपल्याला पे करून जो डोमेन आहे तो आपण घेऊ शकतो. डोमेन टेकन म्हणजे हे डोमेन घेतलेलं आहे, कोणीतरी परचेस करून ठेवलेलं आहे, कारण नाव खूप सुंदर आहे आणि घेतलेलं आहे ते कोणीतरी. मग ठीक आहे, .com available नसेल तर इंडियामध्ये आपण राहतो, इन आहे का पाहूया. ठीक आहे, तर maxfit.in is taken. आपण पाहूया वेबसाईट आहे का इथे, कुणाची वेबसाईट आहे आपण पाहूया. तर चांगली चांगली जर नावं असतील ना तर लोकं घेऊन ठेवतात. maxfit.in. जर तुम्हाला जर इन फ्युचर बनवायची असेल तर maxfit.shop ही खूप म्हणजे खूप तिला जबरदस्त असं व्हॅल्यूम आहे याला, कारण तुम्ही जर मॅक्सफिट म्हणजे एक जर फिटनेसच्या रिलेटेड जर तुम्ही जर कुठली जर वेबसाईट बनवली तर डायरेक्टली इथून लोकांना समजेल. हे बघा, ही डोमेन खूप व्हॅल्यूम दाखवत आहे ह्या डोमेनचं. ठीक आहे, असं तुम्ही डोमेन सर्च करू शकता. आता आपण दुसरा कुठला आहे तो आपण बघूया. समजा माझं स्वतःचं जर नाव जर अवेलेबल आहे का नाही चेक करते मी आता, कारण खूप सारे प्रियंका पवार खूप असतील. प्रियंका पवार समजा मला ही जर वेबसाईट बनवायची असेल तर मी मला बनवता येईल का नाही, कारण priyankapawar.com हा जो डोमेन आहे तो कोणीतरी टेकन केलेला आहे ऑलरेडी, त्याच्याकडे आहे. ते समजा ठीक आहे, मी इंडियामध्ये राहते तर ठीक आहे, मी बघते .in आहे का अवेलेबल. priyankapawar.in is taken, म्हणजे हा सुद्धा डोमेन आहे तो खरेदी केलेला आहे. मग जर मला जर घ्यायचं असेल तर co.in available आहे, असे तुम्ही सर्च करून तुम्ही तुमच्या बिझनेसचं नाव आहे ते तुम्ही ठेवू शकता. ठीक आहे, तर आपण कॅनवावरती जाणार आहोत. तर canva.comवरती मी जाते, तिथे फ्रीमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर कॅनवा प्रोसुद्धा आहे, पण मी फ्रीमध्ये तुम्हाला इथे दाखवत आहे. तर तुम्ही जर कॅनवावरती फर्स्ट टाईम जर जात असाल तर तुमच्या जीमेल IDने लॉग इन करून जा. इथे आपल्याला इंटरफेस पाहायला भेटत आहे, create, home, project, templates, brand, Canva AI, more, presentation भेटत आहे, social media, videos, printable, document, white board, sheet, website, खूप सारे असे ऑप्शन आहेत इथे. आणि इथून मोरवरतून आणखी तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला बिझनेसचा लोगो बनवायचा आहे, तर मी सिम्पल असं लोगो असं सर्च करते. ठीक आहे, मी लोगो असं सर्च केलेलं आहे आणि जी लोगोची जी साईज असते ते 500 बाय 500 अशी असते, 500 बाय 500 पिक्सेल असते. तुम्हाला जर साईज जर बघायची असेल ही जी साईज किती आहे तर इथे ऑटोमॅटिक ही साईज घेतलेली असते, तर तुम्ही इथे पाहू शकता. साईज पाहू शकता 500 बाय 500 आहे पिक्सेल, 500 पिक्सेल बाय 500 पिक्सेल. फिटनेस इथे फक्त टाईप केलं तर रेडीमेड जे लोगो असतात ते तुम्ही पाहू शकता आणि खूप अशा सुंदर सुंदर हे लोगो आहे ते तुम्ही यूज करू शकता बिझनेसच्या लोगोसाठी. आणि हे जे क्राऊनचं जो चिन्ह दिसतंय ते प्रीमियमवाल्यांसाठी आहे, प्रो ज्यांनी घेतलेलं आहे त्यांनीच ते यूज करू शकता. तुम्ही पाहू शकता इथे मला येतो तो कॅनवा माझा बिझनेस आहे, पण मला तो कॅनवा प्रो घ्यायला लावत आहे. ठीक आहे, पण मी जर हा समजा जर मी हा जर घेतला तर तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला पुढे जाऊनच देत नाही. ठीक आहे, तर आपल्याला फ्रीचा घ्यायचा आपल्याला.
समजा मी ह्या घेऊ नाही शकत, कॅनवा प्रो आहे हा, आपण सुंदर वाटत आहे ते. आणि आपल्याला जो बिझनेसचं नाव होतं झायफिट किंवा फ्लेक्सिओ आपण हा घेऊ शकतो. आपण दोन्ही डोमेन पाहिलेले आहेत कसं सर्च करायचं. ठीक आहे, मी हे घेते फ्लेक्सिओ आणि ते तुम्ही पाहू शकता. इथे दिलेलं आहे बॉडी बिल्डिंग, फ्लेक्सिओ बॉडी बिल्डिंग दिले आहे. तुम्हाला जर का बॅकग्राऊंड जर त्याचं द्यायचं असेल तर मोस्टली ब्लॅक असतात त्यांचे जे लोगो असतात, किंवा असे ब्लॅक आणि रेड कॉम्बिनेशन असतं, किंवा रेड आणि ब्लॅक असतं, किंवा येलो आणि ब्लॅक असतं, ह्यांचे कॉम्बिनेशन असे असतात. तुम्ही जर बिझनेसचा जर लोगो जर बघितला असेल तर तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, तर इथे आपण बिझनेसचा लोगो बनवत आहोत ते पण. तर फ्लेक्सिओ बॉडी बिल्डिंग, जर समजा जर तुम्हाला जर दुसरं जर काय पाहिजे असेल तर तुम्ही इथे ठेवू शकता. किंवा जर इथे जर तुम्ही ह्याच्यामध्ये सुद्धा एलिमेंट चेंज करू शकता. समजा मला जर हे नको असेल तर मी इथून हटवू शकते. आणि जर दुसरा जर आपल्याला पाहिजे असेल, स्वतःहून जर का आपल्याला जर टाकायचं असेल तर काय, तर इथून आपण टाकू शकतो. जर कुठला जर दुसरा फोटो जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण इथून टाकू शकतो. ठीक आहे, तुम्ही हा घेऊ शकता, इथून हा फोटो घेऊ शकता. किंवा इथे जर तुम्हाला जर इथे बाजूला जर फोटो जर हे जर आपल्याला जर टेक्स्ट पाहिजे असेल तर इथे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. इथून पण सुंदर वाटत असेल, सॉरी हे पण सुंदर वाटत आहे. जर तुम्हाला आणखी जर काय जर कलर वगैरे जर पाहिजे असतील, जितका तुमचा लोगो सिंपल असेल आणि लोकांना इझी वाचता येईल असं तुम्ही ठेवलं पाहिजे. ते एकदम भलं मोठं नाव आणि एकदम फॉन्टची स्टाईल, समजा मी इथे हा फॉन्ट आहे, समजा मी इथे जर चेंज केला ह्याचा फॉन्ट, ते लोकांना हा वाचताना थोडंसं त्यांना तकलीफच देणार आहे. किंवा ह्या स्टाईलमध्ये मी जर हा जर ठेवलं तर काय लिहिलं ते लगेच मला समजणार आहे का? का समजा माझा बिझनेस आहे, पण लोकं हा बिझनेसचं नाव मला माहिती आहे, पण लोकांना माहिती आहे का बिझनेसचं नाव काय आहे? तर पटकन इझी टू रिमेंबर असले पाहिजे आणि सुंदर असे दिसतील असेच, मग हा फॉन्ट छान वाटतो. तर ठीक आहे, आपल्याला सेम घेऊ शकतो. तुम्ही ही कॉपी स्टाईल करू शकता, इथे जाऊन पेस्ट करू शकता. ठीक आहे, हे मी त्याची फॉन्ट साईज पण वाढवली लगेच.
नंतर तुम्ही हा जो फॉन्ट आहे तो कमी जास्त करू शकता, मॅनेज करू शकता. इथून सर्व गोष्टी तुम्ही मॅनेज करू शकता किंवा इथे सुद्धा ठेवू शकता. आपण तो जो टेम्पलेट होता त्याच्यावरतीच काहीतरी चेंजेस करून घेतलेले आहेत. तर जर आणखी जर टेम्पलेट पाहिजे असेल फिटनेसच्या रिलेटेड तर खूप सारे हे आहे. तर समजा हा घेऊ शकता तुम्ही, सुंदर प्रकारे दिसत आहे. इथे तुम्ही टेक्स्ट किंवा काय जर नाव असेल ते तुम्ही घेऊ शकता, इथे टाकू शकता. दिसत आहे फिटनेसच्या रिलेटेड, सुंदर दिसत आहे. फ्लेक्सिओ फिटनेस क्लब. कॅनवाचं जर AI जर आपल्याला जर वापरायचं असेल, कॅनवातून जर AIच्या मदतीने जर आपल्याला जर लोगो बनवायचा असेल तर आपल्याला कॅनवा प्रो घ्यायचा आहे. मग दुसरं कुठली तरी मेथड आहे का? तर ठीक आहे, आपण दुसऱ्या मेथडने जाऊ शकतो आपण. तर आपल्या गुगल जेमिनीवरती तुम्ही जाऊ शकता, तिथून सुद्धा बिझनेसचा लोगो आहे तो तुम्ही बनवू शकता. तिथे आस्क जेमिनी आपल्याला बिझनेसचा लोगो बनवायचा आहे. तिथे एक मी प्रॉम्प्ट देते आस्क जेमिनीवरती जाऊन, create a premium modern fitness brand logo for the name Flexio, use bold clean typography with a sleek and the minimal design, incorporate and dynamic abstract symbol represent. Sorry, हा जो प्रॉम्प्ट आहे तो मी दिलेला आहे. तुम्हाला जसा डिटेलमध्ये प्रॉम्प्ट मराठीतून जर द्यायचा असेल मराठीतून द्या, इंग्लिशमध्ये द्यायचं असेल तर इंग्लिशमध्ये, पण हे जे जेवढे AI आहेत त्यांना चांगले इंग्लिशमध्ये समजतं, जर तुम्ही इंग्लिशमध्ये द्यायचा प्रयत्न करा. तर हा प्रॉम्प्ट आहे तो मी दिलेला आहे. फ्लेक्सिओ ह्याच्यावरतीच आपल्याला बिझनेसचा लोगो बनवायचा आहे. तर ठीक आहे, मी इंटर या बटनावरती क्लिक करते. तर आपण पाहूया आपल्याला जेमिनी आपल्याला कुठला लोगो बनवून देते. कारण ह्या एका मिनिटामध्ये म्हणजे तुमची जी इमॅजिन पॉवर आहे त्याच्यानुसार तुम्हाला जसं पाहिजे तुम्ही तसा देऊ शकता इथे. तर वा, खूप सुंदर आहे फ्लेक्सिओ, हा तुम्ही ठेवू शकता. हा फिटनेसच्या रिलेटेड लोगो आहे. तर आपल्याला जेमिनीवरून हा जो बिझनेसचा लोगो आहे तो बनवून दिलेला आहे फ्लेक्सिओ. ठीक आहे, तुम्ही इथून जाऊन डाउनलोड करू शकता. तुम्ही पाहू शकता की सुंदर प्रकारे हा दिसत आहे लोगो. कॅनवावरती जो आपण हा जो फ्लेक्सिओ हा बॉडी बिल्डिंगचा जो लोगो आहे तो बनवलेला आहे. हा जो व्हिडिओ आहे तो मित्रांनो तुम्हाला युजफुल जर वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जर चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन आणि अशा पॉवरफुल माहिती घेऊन येणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. Thank you.